Qureshi, Dapodi येथे ज्या महिलेला मारहाण झाली, जी भाजी विक्रेत्या महिलेला त्याच्या सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली, त्याच्या कारवाई संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे उपायुक्त श्री मनोज लोणकर यांनी जे त्यांच्या बदलीविषयी सांगितले, तर याबाबत आपण कितपत समाधानी आहात?
असं आहे की महानगरपालिकेचे जे उपायुक्त आहे मनोज लोणकर यांनी जनतेची दिशाभूल केली. जे त्यांनी जे आश्वासन दिलेले आहे ते दिशाभूल करणारे आश्वासन आहे आणि ते नियमबाह्य आश्वासन आहे. गोरगरीब जनतेवर जे अन्याय झाला त्यांना न्याय द्यायचं सोडून त्यांना जे चुकीचे आश्वासन देत बसले आहे. बदली करणे हे काही कुठली शिक्षा नाही. जर कर्मचारी आणि अधिकारी यांनी चुकीचा काय दुर्व्यवहार केलेला आहे आणि मारहाण केलेली आहे, तर त्याच्यासाठी पहिलं तर त्यांना निलंबित करायला पाहिजे इमिजिएटली. आणि निलंबित केल्यानंतर मग ते चौकशी करायला पाहिजे. आणि चौकशी दरम्यान जे निष्पन्न झालं की बाबा यांनीच असे मोठे अपराध केले किंवा असे गुन्हा घडले यांच्यामुळं, तर त्यांना जे आहे ना मग सक्तीची शिक्षा देता येईल किंवा त्यांना बडतर्फ करायला पाहिजे. हे बदली करायचं म्हणजे हे काही कुठली शिक्षा बिक्षा नाही आहे. म्हणजे हे तर असं झाला, तुम्ही जे आता इथं जे केलेलं आहे ते आता दुसऱ्या ठिकाणी जावा आणि असंच तिथं पण करा, असं त्यांचं म्हणणं झालेलं आहे.